पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 18 चिंचवड येथील केशवनगर शाळेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी शंकर जगताप म्हणाले, पारंपरिक शिक्षणाला आधुनिकतेची जोड देत पिंपरी चिंचवड महापालिका गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवत आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीत महापालिका अत्यंत सकारात्मक पावले टाकत असून शहराच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करत आहे. ही अभिमानास्पद बाब आहे. केशवनगर शाळेच्या नव्या 5 मजली इमारतीच्या बांधकामासाठी येणाऱ्या अंदाजे 26 कोटी रुपये खर्चास महापालिकेने प्रशासकीय मान्यता दिली असून इमारतीचे काम पुढील 18 महिन्यात पूर्ण होणार आहे. या शाळेतील एका सत्रात सुमारे 1150 विद्यार्थ्यांना शिक्षणाचा लाभ होणार आहे. यावेळी आमदार शंकर जगताप यांनी राज्य शासनाच्या 100 दिवसीय उपक्रमात पिंपरी चिंचवड महापालिकेने दुसरा क्रमांक पटकावल्याबद्दल सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन देखील केले.
सर्वप्रथम मी महापालिकेच्या वतीनं केशवनगरची जी जुनी इमारत होती ती डिमॉलिश करून नवीन नूतनीकरण इमारतीचं आज भूमिपूजन झालेलं आहे. या इमारतीमध्ये जवळपास एक 44 खोल्या आहेत. 44 खोल्यामध्ये 2 मुख्याध्यापकांच्या रूम आहेत, त्याच्याप्रमाणे लायब्ररी आहेत, ग्रंथालय आहे, कम्प्युटर लॅब आहे, एक कॉमन हॉल पण केलेला आहे. अशा पद्धतीची रचना केलेली ही CBSE पॅटर्नवर, म्हणजे CBSE पण आपण CBSEचं पण आपण इथे वर्ग चालू करू शकतो अशा पद्धतीची रचना ह्या नवीन वास्तूमध्ये केलेली आहे. आणि सुंदर असं हे वास्तूची रचना ही WK architects यांनी केलेली आहे. त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. शहर अभियंता माननीय निकम साहेब असतील, त्यांची टीम असेल, त्यांचंही मी अभिनंदन करतो. स्थानिक नगरसेवकांनी, मग त्यात सुरेश काका असतील, राजाभाऊ असतील, अश्विनीताई असतील, अपर्णाताई असतील, यांनी वेळोवेळी सूचना करून आमच्या मुख्याध्यापिका मॅडम आहेत त्यांनी वेळोवेळी ह्याच्यामध्ये ज्या काही बदल करायचे आहेत, कारण माननीय मोदीजींनी जे काही नवीन शैक्षणिक धोरण घेतलेलं आहे त्याचं अंगीकरण करण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरणानुसार या शाळेची रचना करण्यात आलेली आहे. मुख्याध्यापकांनी ह्याच्यामध्ये बरेचसे बदल सांगितले होते, ते बदल इथे केलेले आहेत. मुलांना स्वच्छ पाणी, स्वच्छतागृह मिळावा याची नीटपणे नियोजन या नवीन इमारतीमध्ये केलेलं आहे. प्रशस्त असं मैदान पण या शाळेबरोबर मुलांना मिळणार आहे, जेणेकरून पिंपरी चिंचवड शहरामधील जे काही आर्थिक दुर्बल घटकामधील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि उत्तम दर्जाचं शिक्षण मिळण्याचं काम हे महापालिकामार्फत महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या इमारतीच्या माध्यमातून आपल्या पिंपरी चिंचवड शहरामधील केशवनगर भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी मी पूर्ण टीमचं मनापासून कौतुक करतो. विशेष करून आमचे पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन सगळ्या अधिकाऱ्यांना दिला होता, मग महाराष्ट्र शासनाचे असतील, विविध विभागाचे, महापालिकेतील सर्व महापालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा यांच्या सर्व अधिकाऱ्यांना जे काही टार्गेट दिले होतं त्याच्यामध्ये सांगायला आनंद वाटतो की पिंपरी चिंचवड महापालिकेचा हा राज्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. त्याबद्दल त्यांचंही मी सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि आज ही जी इमारत आहे ती 18 महिन्याच्या आतमध्ये संपणार आहे, तर येणाऱ्या 2 वर्षामध्ये निश्चितच या इमारतीचं उद्घाटन होऊन विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण या इमारतीच्या माध्यमातून होईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
शैक्षणिक दृष्ट्या स्थानिक विद्यार्थी वर्गाला काय आवाहन कराल?
आज आपण जर पाहिलं, शैक्षणिक धोरण हे बदललेलं आहे, विद्यार्थ्यांचा कलसुद्धा बदललेला आहे. पूर्वी जो कल होता, आज जर आपण पाहिलं तर AI सारखी संकल्पना, डीपसेकसारखी संकल्पना आज इथे नवीन येत आहे, उदयास येत आहे. आणि अशा पद्धतीने जर जागतिकीकरण होत असताना कॉम्पिटिशनच्या युगामध्ये जर विद्यार्थ्यांना टिकून राहायचं असेल तर निश्चितपणे कम्प्युटर असेल, AI असेल किंवा आणखी टेक्नॉलॉजिकली टेक्नोसेवी होऊन विद्यार्थ्यांनी चांगल्यात चांगलं शिक्षण घेण्यासाठी CBSE पॅटर्नच्या म्हणजे CBSE धर्तीवर ह्या शाळेचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे, जेणेकरून आपला इथला विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी पडणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
सर, आज महापालिकेच्या शाळेचं इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे, कशा प्रकारचं स्ट्रक्चर असणार आहे?
या शाळेमध्ये ग्राउंडला पार्किंग घेतलेलं आहे आणि त्याच्यावर 5 मजली बांधकाम आहे. साधारण 23 वर्ग खोल्या आहेत. प्रत्येक मजल्यावर आपल्याला 2-2 कॉम्प्युटर लॅबची सोय केलेली आहे आणि सुसज्ज असं ग्रंथालय, शाळेला ज्या गरजा लागतात त्याप्रमाणे इथं डिझाईन केलेलं आहे.
हे किती एरिया असेल शाळेचा?
40,000 स्क्वेअर फुटाचा एरिया आहे.
किती मजल्याची बिल्डिंग असणार आहे?
5 मजली.